रोजचा स्वयंपाक करताना काही सोप्या आणि स्मार्ट टिप्सचा वापर केला तर स्वयंपाक एकदम चविष्ट होतो. टीप नंबर एक, डाळ बनवण्यापूर्वी काही वेळ पाण्यात भिजवून ठेवा. त्यामुळे डाळ लवकर शिजते आणि गॅस आणि वेळ दोन्हीही वाचतो. त्याच्याने डाळ मऊ आणि छान अशी शिजते, याला तुम्हाला जास्त वेळ लागत नाही. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी sneha, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे sneha aani barach kahiमध्ये. टीप नंबर दोन, पुऱ्या खूप तेल पितात अशी जर तुमची तक्रार असेल तर हा उपाय करा. पुऱ्या लाटून घ्या आणि त्या पुऱ्यांना दहा मिनिट फ्रीजमध्ये ठेवून द्या. त्यानंतर तळून घ्या. तेल खूप कमी लागतं ही प्रोसेस केल्याच्या नंतरनं, कारण की ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून घेतलेलं असतं. यामुळं पुऱ्या जास्त तेल पित नाहीत, म्हणजेच कमी तेलकट पुऱ्या होतात. टीप नंबर तीन, पनीर खूप कडक वातट जर झाला असेल, बरेचदा आपण फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे ते खूप कडक होतं, तर काय करायचं, दहा मिनिट तुम्ही गरम पाण्यामध्ये ठेवा आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्या. गरम करून उकळायचं नाही आहे, गरम पाण्यात आपल्याला फक्त ठेवायचं आहे. टीप नंबर चार, कणिक उरली असेल तर तिला तूप किंवा तेल लावून फ्रीजमध्ये ठेवा. याच्यानं काय होतं तर कणिक काळी पडत नाही आणि पोळ्या पण नंतरनं मऊच होतात, म्हणजे ते जे कणिक आपण मळलेलं आहे ते वेस्ट होणार नाही. त्याचबरोबर टीप नंबर पाच आहे, रोज जर तुम्हाला तीच तीच पोळी भाजी खाऊन कंटाळा आला असेल किंवा तुमच्या मुलांना कंटाळा आला असेल तर थालीपीठ, पराठे, डोसे, डोस्यामध्ये पण आपण बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे डोसे करू शकतो. असं बदलून बदलून जर तुम्ही स्वयंपाक केला तर घरातील सर्वजण रोजचं जेवण आवडीने खातात आणि रोज रोज बाहेरचं खाण्याचा हट्ट घरातला कमी होईल. टीप नंबर सहा, भात जर चिकट होत असेल तर भात शिजताना त्याच्यामध्ये थोडंसं तेल किंवा थोडंसं तूप टाका. त्यामुळं काय होतं तर भात एकदम मोकळा शिजतो. टीप नंबर सात, रस्सा भाजीमध्ये जर मीठ जास्त झालं असेल तर कणकेचा गोळा करून भाजीत सोडा आणि थोडा वेळ भाजी उकळून घ्या. कणिक एक्स्ट्रा झालेलं जे मीठ असतं ते शोषून घेतं. त्याचबरोबर ऑइल जरी एक्स्ट्रा झालं असेल ते सुद्धा कणिक ते शोषून घेतं आणि भाजी एकदम करेक्ट होते. टीप नंबर आठ, भाजीमध्ये हिंग, मिरेपूड, चाट मसाला असं वापरून तुम्ही भाजीची चव वाढवू शकतो. त्याचबरोबर भाजी भाजीच्या चवीमध्ये थोडासा बदल देखील होतो आणि मग बोरिंग भाजी एकदम छान लागायला लागते. टीप नंबर नऊ, कणिक मळून पंधरा मिनिट ठेवा आणि मगच पोळी लाटून घ्या आणि पोळी लाटताना गॅस फुल करून मग त्याच्यावरती भाजून घ्या. त्यानं काय होतं तर पोळी चपाती मऊ होते आणि तुम्ही जास्त वेळ त्याला ठेवू शकतो आणि बऱ्याच वेळानंतर देखील तुमची पोळी मऊ राहते. टीप नंबर दहा, रस्सा भाजी करताना वरून जेव्हा आपण पाणी टाकतो तर ते पाणी गरम करूनच टाका, त्यांना छान अशी तर्री येते. जर तुम्ही थंड पाणी टाकलं तर भरपूर तेल सुटत नाही, गरम पाण्यानं तेल सुटतं आणि भाजीला रंग सुंदर येतो. जर टिप्स आवडल्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.